पगारवाढ या मागणीसाठी आणि दंड आकारण्याच्या विरोधात आज सकाळपासून ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे 700 चालक वाहकांनी बेमुदत संप पुकारला आहे. आनंदनगर टीएमटी डेपो बंद झाल्याने प्रवाशांचे हाल झाले आहेत. या डेपोतून ठाणे, कळवा आणि मुंब्र्यातील विविध भागामध्ये बसेस रवाना होत असतात. यामुळे प्रवाशांना आपल्या कामावर जाण्यास विलंब होत असून महाविद्यालयीन व शालेय विद्यार्थ्यांना देखील याचा फटका बसणार आहे. 20 हजारांमध्ये आमचं घर चालत नाही, त्यामुळे वेतनवाढ करावी व बस वेळेत नाही आली तर वेगळ्या मार्गाला गेली तर दंड आकारला जातो, ते करू नये यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलक चालक वाहकांनी केली आहे. या संदर्भातील अधिक माहिती हुसेन पठाण आणि समीर भोसले या कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
हम सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कामगार एकजुटीचा. नाही कुणाच्या बापाचा. अरे पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कामगार एकजुटीचा. कामगार अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. कामगार एकजुटीचा. कामगार एकजुटीचा. पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अमर रहे, अमर रहे. कामगार एकजुटीचा. कामगार एकजुटीचा. हम सब एक है. बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती महाराज की.
आता आम्ही ठाणेकरांची माफी मागतो. आमचा कुठलाही हेतू नाही ठाणेकर नागरिकांना त्रास देण्याचा, परंतु आम्ही या महागाईची झळ सोसत आहोत, त्या कारणाने आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कित्येक वर्ष झाले आम्ही तुटपुंज्या पगारामध्ये काम करत आहोत. 14,000 ते 20,000मध्ये कुणाचंही घर चालत नाही. कितीही काटकसरीने संसार केला तरी महागाईची झळ बसते. मुलांचं शिक्षण, दवाखाना, आईवडिलांचं आजारपण वगैरे हे पूर्ण करू शकत नाही. 80% ते 90% कामगार हा भाड्याने राहतो. या महागाईमध्ये त्याला घर चालणं अशक्य आहे. वारंवार प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की तुम्ही यांची पगारवाढ करून द्या किंवा जो नियम शासनाचा आलेला आहे पगारवाढीचा 14 ऑक्टोबर 2024पासून, त्यानुसार यांनी पगारवाढ दिली नसल्या कारणास्तव आज या कामगारांनी आंदोलन केलेलं आहे. तरी आमची परत एक विनंती आहे, ज्या बेसिकमध्ये वाढ झालेला आहे त्यानुसार आमचा PF, HRA, DA याच्यामध्ये वाढ करून देण्यात यावी, जेणेकरून आमचा पगार समाधानकारक होणार नाही, ॲटलीस्ट आम्ही या महागाईमध्ये जगण्यासाठी अजून एक प्रयत्न करू.